माघाच्या महिन्यामध्ये गो चैता माघाच्या महिन्यामध्ये गो जाव्याला बोलू ये दे गो जाव्याला बोलू.
Good morning. आता आम्ही चाललो एकविरेला. आताशी वाजल्यान 5 वाजायला आलं. निघायचा होता 3 वाजता, पण काय करणार, पोरा उठतच नाही. आता आम्ही निघू आता. चला, फ्रेश झाल्यावर बोलू तुमच्याशी.
झाली आंघोळ, आता चालल्या गावदेवीच्या मंदिरात, आईच्या मंदिरात चालल्या. ते गेल्यान पहिलेच. ती गाडी चालू, बसल्यान सगळे. सचिन दा, चला. चला, रात झोपले, काम करून करून रातचे थकले, म्हणून तो सध्या झोपले. तर आता उतरल्या नाश्ता करायला. चालल्या पुरं पुरं. पोरांना भूक लागली बोलतात की नाश्ता करू जरासा आपण. पोरा नाश्ता करतात. सचिन दा, हे कवला कुठं आला? गरम नाही बोलतोय सचिन दा, गरम बघ, नॉर्मल गरम आहे बोलतोय. बाबू, तुला काही खायचं का नाही? नको बोलतोय. हे काय रे? आमचा नाश्ता, वर्षाचा आणि माझा. पहिले नाश्ता करू. चाललो गाडीन बसायला. पोरा गेल्या, मी जरा पाठीमागे राहिलो. पोरा गेल्या गाडीन बसायला. चला रे चला.
तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्रा, तुझे आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्रा.
डोंगरचे माऊले, डोंगरचे माऊले, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला.
तर फायनली पोचलोय. आमच्या जोडीला राज आहेत, तो पवन पिन सचिन दा आहे, पाठीमाग कुणालचा भाऊस आहे. तर आता पोहोचल्या आईच्या मंदिराजवळ खालच्या. झालाय पायथा मंदिरावर दर्शन. आता चाललो वरती, ते पण गेलो वरती. माल दुसरी हिरवा रंग. गर्दी बघू शकता तुम्ही कवरी आहे. वरती पोचलो पण गर्दी रास आहे. आईचा दरबार. फायनली वरती पोचल्या. पक्की गर्दी आहे, बघू शकता तुम्ही, रास गर्दी आहे. तर चाललो आता लाईनीन. चल रे लाईनीन जाऊ चल. हर्षा
चल लाईन अजून लवकर येईन, चल ना.
आई माऊलीचा, माझ्या एकवीरा आईचा आहे. आता दर्शन घेऊन चालल्या खाली. दर्शन एकदम नीट झालं आमचं. पुरा पुरं. आता हलो खाली खाली पोचलेलो आहो. पोरा बी नाही आणि दमल्यान बिचार सगळं पक्क पाय दुखतान रातचं आमच्या. सचिन दा पाय बी दुखतान का? नाही ना. हा, गाडीला आता हारलावीच घेतले आम्ही. घरात जायची तयारी आहे आणि गाडीला हारलावीच घेतले. ते पहिलेच बसल्यान, राज पहिलेच गाडीन बसले, आम्ही इथं बाहेरच आहो. ह्या ना काही वाटतं गाठ नाही खोलली खोलली. सचिन दानी गाठ खोलले. आता लावू गाडीला. गाडीला लावल्यावर मग घरच्या प्रवासाला रेडी.
पोरलाच लागेल ना, तेव्हा तो लांब होईल ना.
आपली हार बांधीच घेतले गाडीला.
जास्त खालती आला.
परशा बोलतो जास्ती खाली झाला हार.
फुलं काढून घे ना दोन, मग अजून वरती जाईल.
काका बोलता फुलं काढून घ्या, अजून वरती चल. क पोरांचा क म्हणणं आहे. काका बोलतो फुलं काढून घ्या, वरती जाईल. काय म्हणणं आहे तुमचा या गोष्टीवर? बरोबर आहे का? बरोबर आहे बोलत परशा.
आता रशी याला खाली.
काय विषय? रशी बिशी बनतय तिथं.
कुठे जरा हार होता ना, हार होता ना तो.
पवननी रशी आणले, बांधू आता रशी. गाडीची पार्किंग लागले.
छोटे असेल बा आतमध्ये, तो आतमधल्या याला लाव.
हो भरा चालले आता गाडी ना आम्ही. राज फोटो एडिट करायला बी लागले. परशा, का विषय तुझा?
बस काही नाही.
बाबू, तुझा का विषय? बाबूला आले फोन.
बाबू होता हँग, बाकी काही नाही.
पवननी बाबूला घेऊन बसले. तर आता मी घाट उतरताव, सचिनदा गाडी चालवतोय. फायनली पोहोचलो घरा. तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग.